हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे आंदोलन तीव्र, बोगस प्रमाणपत्रधारकांना वगळा, गुणांची अट शिथिल करा. अहिल्यानगर जिल्हा परिषदच्या आरोग्य सेवक पद भरती प्रक्रियेवरून हंगामी फवारणी कर्मचारी संघटना संतप्त झाली आहे. आजपासून संघटनेने जिल्हा परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. यामध्ये त्यांची प्रमुख मागणी आहे की 50% आरक्षण असलेल्या आरोग्य सेवक पदांवर फक्त खरे हंगामी फवारणी कर्मचारीच पात्र ठरावेत. बोगस प्रमाणपत्र देऊन अर्ज करणाऱ्यांना त्वरित वगळावं. आम्ही वर्षानुवर्ष फवारणीचं काम करून अनुभव घेतलाय, पण आता बोगस लोक आमच्या जागा घेतायत, ही अन्यायकारक आहे. परीक्षा इतकी कठीण होती की आमच्यासारखे प्रत्यक्ष काम करणारेही पास होऊ शकले नाही. त्यामुळे गुणांची अट शिथिल करावी ही आमची मागणी आहे. संघटनेचे नेते नामदेव पालवे, राजू नेटके, अशोक चांगणे आणि इतर कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. प्रहार जनशक्ती पक्षानं या आंदोलनाला पाठिंबा देत बोगस घुसखोरी थांबवण्यासाठी ठाम भूमिका घेतली आहे. हंगामी कर्मचाऱ्यांच्या नोकरीच्या लढाया आता राजकीय पाठबळही मिळत असल्याने जिल्हा प्रशासनाची कसोटी लागणार आहे.
मी दिनेश उमाप, हंगामी फवारणी कर्मचारी व माझे सर्व हंगामी फवारणी कर्मचारी, आम्ही सर्व कालपासून जिल्हा परिषद अहिल्यानगर येथे उपोषणात बसलेलो आहोत व आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की जो ग्रामविकास विभागाने जी चुकीची अधिसूचना काढलेली आहे ती तात्काळ रद्द करावी व सर्व फवारणी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. आमची दुसरी मागणी अशी आहे, जे 50% कोठ्यावर इतर उमेदवारांनी जी घुसखोरी केलेली आहे ती तात्काळ थांबावी व सर्व फवारणी कर्मचारी ज्यांची वयोमर्यादा 45च्या आत आहे या सर्वांची फेरपरीक्षा घेऊन सर्वांना योग्य निर्णय द्यावा, ही अशी शासनाला आमची नम्र विनंती आहे. ह्या.
मी राजू बनशी नेटके, हंगामी फवारणी कर्मचारी, तसेच आमचे सर्व हंगामी फवारणी कर्मचारी कालपासून आमरण उपोषण आम्ही इथं अहिल्यानगर येथे जिल्हा परिषद सुरू केले आहे. आमची मागणी अशी आहे की जे 50% कोट्यावर बाहेरचे मुलं अतिक्रमण करत आहोत ते अतिक्रमण थांबावे. तसेच हिवताप कार्यालयात आम्ही कार्यरत आहोत. आमची सेवा ज्याच्या यादी मागून आमचं एक वेळ समावेशन मध्येच समाविष्ट करावे. दुसरी मागणी, ग्रामविकास विभागाच्या चुकीच्या विभागाने आमचे जे GR रद्द केला आहे तो रद्द न करता आमचे जे पहिला GR होता त्याप्रमाणे आम्हाला न्याय द्यावा, एक मागणी.